उचल, उचल, उचल पटापट.
आणि हे देखा पहिल्याच घोल्याला देखा आपल्याला किती जाऊ लागलाय.
सांगितलं नको येऊ, लाटा तुझी.
अन देवाची कृपा आम्हावर. आणि दुसऱ्या राऊंडला जाऊला देखा किती. अय्या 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 बाबल्या दर्या रे माझ्या सागरा, सण तुझा यो हय्यो वरसाचा,
हयो वरसाचा रे यो सण तुझा हयो वरसाचा
सण तुझा यो वरसाचा, नन हैनारले पुनवचा.
हयो वरसाचा रे सण हाय
आणि मित्रांनो या बाजूला इमर्जन्सीमध्ये निघालोय मी आणि बाबल्या, कारण की आमच्या घराच्या समोरच आलोय तो म्हणजे समुद्रामध्ये कमरेभर पाण्यामध्ये जवला. चला आता जवला धरूया. आणि समुद्रकिनारी लाटा पण हातीन जाम दिकू भेटते का ना आपल्याला जवला. बाबल्याला फोन केलो पटकन, बाबल्या दोन मिनिटात लगेच आलो घरा च्या गावात. या! चला. आणि आता कोणच पब्लिक दिसत नाही, थोड्या वेळात सगळा भरणार आहे वाटते. हे घे चल घे चल, वर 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 वर, उलटा कर, <coughs> बाहेर बाहेर बाहेर
अरे सकाळची कोटांची जाऊन आलो. बरोबर बांधलाय ना, ये जाऊ दे.
चल. आणि मित्रांनो पहिल्याच घोले आपण मारताव. ए वरीत नको जरासं बाहेर
सकाळची लागत नाही जर बाहेर ये.
बाहेर बाहेर. मावरा पुन्हा यो
अरे सकाळची कोटांची जाऊन आलो, काहीच नाही.
लागते पायाला नी. आणि पायाला खाली कोलिम जाणव जाणं खरा.
तू पुरा पुरा नको चालू.
तुझा जाल बुरालाय वरती करते, उरते देख कोलिम, उरते देख. आया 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 आया, हे देख पाकात पावते, हे देख हे देख
आता काय
हे देख.
जरा बाहेर बाहेर बसते
आज सकाळची रेवदंडात गेलेलो, पण रेवदंडात काय जाऊला भेटला ना आम्हाला. आणि देखताय ते अचानक घरासमोर दोन माणसं घोले वरताना.
Vinayak लई घाम आलो तो
ताठो, अरे यो उचलायला भेटेल काय?
हा इच्छा
हे देख घे, तर दांड्याने धरायला नाही भेटे.
Vinayak मच्छरदानीपेक्षा याने काम उचल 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 पटापट.
आणि हे देखा पहिल्याच घोल्याला देखा आपल्याला किती जाऊ लागलाय.
दांडी धर, ते दांडी उचलून धर होले पाठी.
चल.
ए पना ते इंसान इंसान डिश त्याले काय वरती हान
ए डिसान डिस. अरे किती आलोय बाबू. वरती घे वरती घे वरती घे.
त्यांचं मोठं मारलं मोठं डिस कर.
हार पटापट. आणि पहिल्याच गोल्याला आपल्याला जाऊला देखा किती आलाय. चप्पल पुन्हा आलोय त्यात.
चल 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 चल. पण ते डिश त्याच्यावर ठेवणी वरती ठिकाणी यांचा पिशव्यांचा करिश्मा दिदी कणी करिश्मा दिदी कणी काय धर ताट धर एकदम अजून येईल.
चला दुसरा झोल्या मारायची सुरुवात केली आपण. बाहेर येऊ. आणि कोलिम पूर्ण बाबल्या पायाला जाणवते आणि पावते ते.
नाही ए ते डिश जरा तांगे फुरान ताट हो हे तांगे जास्ती येते. ए हान तांगे डिश.
ए पण करिश्मा दिदीला वारदा नाही.
ए करिश्मा दिदीला वार जा. मला वार नाही.
आय्या आय्या लोड दे काय लोय, लोड दे काय लोय बस. ए दांडी सोरायला लागेल बाबल्या जराशा हातांशी. हा
झोप
हे देख असे दांडीच्या वर्षी धर
विनायक जाल हा ताट रे तू
नाही जाय रे. कसं झाल.
ताट रे सांगितलं नको येऊ लाटा तू ती
अन देवाची कृपा आम्हावर. घे चल हेली.
हेले गोल्यावर पाय नको मला वारलं असतं नाही. काय करणार आमचं पेट्रोल जरा असा ते जरा सगळी हाणून दे. मी ठोक हाणतात.
आणि दुसऱ्या जाऊ आणि दुसऱ्या राऊंडला जाऊ रे का किती. अय्या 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 बाबल्या.
अरे तुझ्या अन्नाला वारू कोण आहे फोन करायला?
मग थोप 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 थोप.
हे पिशे नाही हाणलेच.
हे पिशे आणायला सांग त्याला.
अरे पिशे हाण जा.
ए तुलसी जवळ पिशे ते घेऊन ये जा आमच्या आमच्या तुलसी जवळ.
लो लो लो
गोल्या फाटेल वत वत वत.
अरे पिशे लागतील. उचल उचल त्यात उचल त्यात.
घे. आया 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 आया. चला झोल्यावर झोल्या, झोल्यावर झोल्या. कोरले बीच वर. आणि घोल्या घेऊन आपल्याला जास्ती चालायला नाही लागे. दोन मिनिटं पावला चाललो नाही फक्त, काय लगेच आपला एवढा झोला भरते ना का आपल्याला दम लागते वरून वरून. वर
जास्ती चाललेलोस का?
वर. आपला शिर मोठा आहे, चालव बस.
उचल उचल. गोलियो खटलो ना पाहिजे.
वऱ्याला पाहिजे होतं जरासं.
साईडला नाही, साईडला
हे वर बाबले जरासं रेवून दे यो.
नाही नाही चल.
हे आता भलताच घेऊन ये ना काहीतरी देख, फक्त चावडी दे आता.
नाही करू.
हे शाने हो पुरी.
वांगे ठेव, वांगे ठेव. वांगे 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 टँक नाही खाय. मग भर भर उठ उचल. काय नाही आलं
हे फिराव फिराव.
चल बाहेर मग पटापट.
मी बाहेर हो. घे घे वऱ्याची सुरुवात कर.
सगळं करते.
अरे वऱ्याची सुरुवात करू यांशीच.
चाल चाल.
चाल का चालायला नको.
हाणाला हाणायला पाहिजे.
मग नशीब पोटात नाही गेलो. उचल उचल भरलो असेल.
ये हान चाल तू
चालायला नाही जमे पाणी.
जवळ ये.
आणि आमच्या आई पण आली ती देख. वर खपून दे एकदाच नेऊ लागते.
आता लागेल नाही पायाला. तू बाहेर ये, मी येऊ का त्यांगे?
तो कसं येशील आता वर येऊ गोलीवर. हाय लागते सगळं. घे
मग उचल.
तू दरी हो. येऊ दे घेऊ दे अंगे भरलोय सगळं.
बाबा अरे दांडी सोडू नको, मी धरता.
अरे नाही जाणार हे देख.
तू दांडी नको सोडू. अरे दांडी सोडू सगळ्यांनी झालं.
कसं झालं हेटची बाबला ढेलाय मी हे देख. अरे ही मोठी हँडल करायला नाही भेटव आपल्या. कमी आहे जाम. टाक हे जाऊन जा. हो नेताव.
उलट कर, उलट कर. तिथे ते हिटनी बाजू त्या साईडला टाक. अण्णा फक्त टोपला घे अण्णा अंगे.
येऊ का यांशी जवळ करीत? हा.
ते किलीचा पान उराव ये. मस्त आहे ना या झोल्याला. या खाव चल.
अण्णा जरा करिश्मा वरती नेऊन दे, जरा करिश्माला ते वरती नेऊन देस, कुलीम वरती नेऊन देस हो.
तो आपलो आहे कितानीवरच.
त्या मोठ्या टपात घे. हे नको ठेवू मातीत, डायरेक्ट याच्यात ठेव.
अरे अरे सावकाश.
ए सावकाश हो दे.
तर करिश्माला ना फक्त वरती नेऊन दे.
तू वरती चल. घाल जा घाल जा.
आणि करिश्मा पण कोलीम धरायला आली इथे. चालू आहे काय?
काय माहिती नाही.
नाही चालू.
वरती आणून दिशीव
अरे आई सांगते वरती चल.
हो हानते हो. आणि हा झोला आम्ही जाम वेळ मारला, कमसे कम पाच ते दहा मिनिटं पाण्यात घेऊन चालतो. आणि पायाला जोपर्यंत जवला लागत नाही, फील होत नाही, तोपर्यंत आम्ही झोला मारत राहतो. पण पायाला लागते काय?
हातात आले.
विनायक चाल सांगितलं.
लागते लागते. आत्ता आत्ता पायाला जवला लागायला लागलोय. हे मोठं मोठं लागते, सोटा दिन वाटते. आणि दहा मिनिटाचा झोला मारून सुद्धा देखा किती आयलाय जवला. या पनाईच्या झोल्यातला गेला झोला.
चल असं चलतो मी विनय बाहेर जातो, बाहेर जातो.
काय जातेस? तर मित्रांनो अर्ध्या तासाचा खेळ होता फक्त. अर्ध्या तासात सगळी लोक निघत चालली आणि जवला पण खोल समुद्रात गेलाय. ते आता आम्ही जरा काहीतरी देखताव, त्या खडपाच्या साईडला जाऊन देखताव, जर जवला लागला तर ठीक आहे. आणि या जवलाचा टायमिंग नसते, काल सकाळी आला होता आणि आज अकरा साडे अकरा वाजता आला. तर चला एक लास्ट ट्राय करू आणि नंतर तुम्हाला दाखवतो की आपल्याला किती ताजा ताजा जिवंत जवला लागलाय.
अरे वाटायला हो त्या पिशवीवर होती सगळं बोलून.
आयलो आयलो बोलून चल बाबले चल, कंच्या साईडला वळायचो.
हे गिराव घोलं गिराव.
आणि मित्रांनो आमच्याजवळ जी जाली आहे ना ती थोडी फाटली, तर दुसरी जाली आणण्यासाठी मी आता घरी चाललोय. एका पोराची सायकल मागली.
आणि मित्रांनो या बाजूला देखा सगळी लोक घरा गेली आणि आम्ही नवीन टेक्निक करली. बाबल्या काय आता गोले वाऱ्याचो खडपातला जायचं.
आता खरपात येते आपल्याला जाम आलं.
येते का एका गोल्यात किती आलोय, बाकीचो आम्ही घरात ठेवून आलो. पण खडपातला रिस्क पण आहे, आपले आपले पाय बी कापू शकतात.
रिस्क है तो इश्क है. हर्षद मेहता रिस्क है तो इश्क है.
रिस्क से इश्क इश्क लढाओ, जरा रिस्की काम आहे. चला आता या खरपांशी आपल्याला जाऊन गोले वाऱ्याचो आहे.
दर्या रे माझ्या सागरा रे
दर्या रे माझ्या सागरा, सण तुझा यो हयो वरसाचा,
हयो वरसाचा रे यो सन तुझा हयो वरसाचा
सण तुझा यो वरसाचा, नन हाय नारले पुनवचा.
हयो वरसाचा रे सन हाय नारळी
हू
सन हाय नारळी.
ए नारली नारळ फुटेल आपलं हेटला ते कच्ची येतीन.
फोनमध्ये वास येतो.
ओ सावकाश चल घे, let's go बाबल्या.
तो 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 पाण्यात पाण्यात आधी मारलं
आणि अंगे भीती एकाच गोष्टीची आहे की जे कची येतींनी डोचले त्याने आपले पाय नाही कापले पाहिजे बस. खतरा के आयलो आयलो जरासो तरी आयलो.
जरा थोडं जाम आहे तो.
गोलो कर गोलो कर चल. हू आता रिटर्न मारू.
आता तिथं किती देऊ
तर चला मित्रांनो, दोन ते अडीच तास आपण जवला मासेमारी केली आणि पार बीच वरून जवला पकडत पकडत खडपांपर्यंत आलो. तर आता तुम्हाला खाल्यावर जाऊन दाखवतो की आपल्याला किती जवला भेटलाय टोटल आणि आपण तो कुठे वालत घातलाय. चलो.
एकत्र.
आणि या बाजूला आपला सगळा जवला करिश्मा खाल्यावर वालत घालताना दिसते. करिश्मा बऱ्याच दिवसांनी जवला आलो ते मजा येईल ने.
मग काय पाणी निटले नाही.
हे का नितल्याव ना आहे ताजा ताजा जवला. या बाजूला या खाल्यावर पण आपला जवला आहे आणि अजून हे का या बाजूला पूर्ण खला भरला आपला जवल्याने. दीड ते दोन तासामध्ये आपला खलाभर आपल्याला जवला भेटला. यो देखा एक नंबर. आता दोन तीन तासात हा जवला सगळा वाळला जाईल. दोन ते अडीच तासानंतर कडक उन्हामध्ये आपला सर्व जवला वाळलाय आणि यो देखा वाळलेला जवला देखा एक नंबर, जबरदस्त, एकदम ताजा ताजा आणि फ्रेश जवला. आणि या बाजूला अजून आपला जवला आई शाप करते आणि त्या बाजूला अजून थोडासा जवला आहे ना तो वाळलाय नाही. हा बघा आजच्या दिवसाची मेहनत खतरनाक. जवला पकडून आपला वाळवून सुकून पण झाला.
हा जवला मासेमारीचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि हा जर तुम्हाला जवला पाहिजे असेल ऑनलाईन होम डिलिव्हरी तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा आणि तुमचा जवला तुमच्या घरपोच चार ते पाच दिवसामध्ये मिळून जाईल. तर चला, कालू पण आलो रे कालू. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.